नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील. आणि मी आलेलो आहे आज ब्राह्मणवाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
जगदीश नेताजी घुमरे.
तर आपण Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत घेतलं होतं, 6 बॅगचं किट.
हो.
तर हे जे टोमॅटो आहे, तर टोमॅटोसाठी तुम्ही वापरलेलं आहे.
हो.
आणि टोमॅटोची एकदम हाईट पण चांगली झालेली आहे.
हो.
आणि हे खताचे रिपोर्ट कसे वाटले तुम्हाला?
एकदम चांगले वाटले, जे रासायनिकपेक्षा चांगले वाटले बस.
म्हणजे तुमच्या या जमिनी जाड आहे, डीप सॉईल जमिनी होऊन जातात. जास्त जर रासायनिक खताचा वापर झाला तर पाणी पण मोचड होत आहे.
हो.
तर हे जी जमीन जाड जमिनीला जे खताचा फायदा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही, एकदम जबरदस्त प्लॉट आहे.
हो.
आणि अजून कशा कशाला वापरलेलं आहे आपलं खत तुम्ही?
आपण कांद्याला वापरलं होतं मागच्या वेळेस.
हां, आणि अजून हे जे टोमॅटो आता चालू वर्षी कापसाला घेतलेलं आहे.
टोमॅटोला, मका आणि कापूस. हो, मकाला घेतलेलं.
आणि मक्याला घेतलेलं.
हो.
तर तुमचं कसं काय वाटलं मक्याला त्याला?
मक्याला चांगला रिपोर्ट वाटला. जाड बिट्टी फेकली. ज्या रानात मकाच येत नव्हती, 2 फुटाच्या वर वाढत नव्हती, त्या रानात 6 फूट वाढली आता.
बरोबर. तर मग बघू शकताय तुम्ही, हे टोमॅटोचा प्लॉट आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आहे. पाला पण शाबूत आहे. पाला चांगला असल्यामुळे ना, हे बघून घ्या, तर पाला टिकल्यामुळे आहे ना, मालाही भरपूर व्यवस्थित राहतोय.
पाला
मालाला चकाकी चांगली आहे आणि शेंडा चालू आहे अजून. तर इतर शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
हो, 100% घ्यायला पाहिजे.
तर आता जे तुमची उन्हाळी कांदे लागवड होणार आहेत पुढं, तर त्याच्यासाठी तुम्ही किती एकरासाठी वापरणार आहेत?
आपण 3.5 एकरासाठी.
3.5 एकरासाठी. तर इतर शेतकरी बांधवांना पण सांगा.
हो.
तर हे जे खत आहे कांदे टिकण्यासाठी पण चांगलं आहे आणि आपली जी दिवसेंदिवस रासायनिक खत टाकतोय, याच्यामुळे जी कांद्याची सडघाण होते बुवा, ती वाचेल.
हो. हो.
आम्हाला तर तुम्हाला आता रिपोर्ट तुम्ही पाहिलेलाच आहे.
हो.
तर इतर शेतकरी बांधवांना पण तुम्ही सांगा.
हो, 100.
धन्यवाद.
Thank you.